मोदीजी, कृपया हमारी मांग सुनिये. त्या Bangladesh आत काय चाललंय आणि हिंदूंवर कसे अत्याचार होत आहे हे तुम्ही ऐकताय. हे Alexander the great जगज्जेता व्हायला निघालेला गंगा हृदयी म्हणजेच त्या काळच्या बंगालला घाबरून आपल्या देशात परत गेला, ते Bangladesh ची काय कथा? ते एक Bangladesh च्या नशिबात फाळणीच असावी. 1905, 1947, 71. अर्थातच आता परत मागणी होतीये की मोदीजी Bangladesh चा नकाशा बदला आणि ती वेळ जवळ आली आहे. फक्त आपण त्या मागणीचा जोर पकडायला हवा. एकापाठोपाठ एक प्रांत सर करत Alexander the great Ganga किनारी येऊन पोचला. इथे मात्र त्याच्या सैन्यांनी बगावत केली आणि अलेक्झांडर आपल्या देशात परत जायचं या निर्णयावर आला. कारण समोर पसरली होती गंगा नदी, प्रचंड मोठं पात्र. एका तीरावर उभं राहिलं तर दुसरा तीर दिसत नाही इतकं रुंद, याच्याशिवाय प्रचंड खोल आणि या नदीमध्ये स्वैरपणे संचार करणारी नदीच्या पलीकडच्या किनाऱ्यावर असणारी नंद साम्राज्याची जहाजं. ही नदी पार कशी करायची हा पहिला प्रश्न आणि नंद साम्राज्याचं सामर्थ्य हा दुसरा मोठा प्रश्न. Nanda samrajya हे मोठं साम्राज्य. चंद्रगुप्तांनी नंतर त्याचा पराभव केला, पण धनानंद हा महाबलाढ्य राजा होता. त्याच्याकडे नौदल, निष्ठावंत सैनिक आणि त्याचबरोबर अतिशय कुशल अशा प्रकारचं संचालन करणारे छान सेनापती हे याचं 2 लाख पायदळ, 20,000 घोडेस्वार, 3,000 गजदळ सगळ्यात स्ट्रॉंग आणि त्याचबरोबर प्रचंड मोठ्या संख्येने असणारं सैन्यबळ ही होती ह्याची ताकद. हे नुसतं ऐकूनच अलेक्झांडरच्या सेनेला घाम फुटला. अनेक सेनापती आणि सैनिक हे माघारीची भाषा बोलू लागले आणि त्या ज्या सैन्याच्या जोरावर तो इथपर्यंत आला त्या सैन्यानेच आता गद्दारी केली, बगावत केली आणि परत माघारी फिरण्याचा निर्णय घेतला. अर्थातच अलेक्झांडरला त्याच्यासमोर नमावं लागलं आणि तो माघारी फिरला. सगळ्याची आठवण एवढ्यासाठीच की आत्ता Bangladesh ला धडा शिकवणं भारताला सहज शक्य आहे. भारताचं सामर्थ्य आणि मोदीजींसारखे पंतप्रधान असल्यावर अशक्य काहीच नाही. फक्त गरज आहे आपल्या जोरदार मागणीची.